नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आहे बावीस जून. सकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की दुपारपर्यंत कोणत्या ठिकाणी वातावरणात बदल होणार किंवा कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार, वातावरण कसे असणार, वातावरण ढगाळ असणार की पाऊस पडणार की सूर्यदर्शन होणार, आपण बघितलं होतं. पण दुपारनंतर वातावरणामध्ये खूप मोठा चेंज होणार आहे, झालेला आहे, होणार आहे. तुम्ही बघताय की दोन नंतर सुमारास बघितलं तर अमरावती, अकोला, खामगाव, अकोट, अचलापूर, आर्वी, कोंडाली, नागपूर, वर्धा, उमरखेड, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी दुपारनंतर पावसाला सुरुवात होण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर यवतमाळ, पुसद, वाशिम, लोणार, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, परभणी, नांदेड, अकोला तसेच निर्मळ, आदिलाबाद, आसिफाबाद या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्याचबरोबर मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दोनच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर नाशिकच्या काही भागामध्ये नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक तसेच मनमाड, मालेगाव, धुळे, नंदुरबार, शिरपूर, जळगाव, नवापूर, साक्री या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर सिलवास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, सातारा, चिपळूण, रत्नागिरी या ठिकाणीसुद्धा दुपारच्या सुमारास पाऊस पडण्याचा अंदाज दिसत आहे. त्याचबरोबर वारेसुद्धा वाहण्याचा आपल्याला अंदाज दिसत आहे. सातारी सा सातारा, सांगली, विजयपूर, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, अकलूज, बीड, गेवराई या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी आपल्याला पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे मित्रांनो. त्या ठिकाणी आपण जर बघितलं पणजी, रिओना, सावंतवाडी तसंच दंडाली, हुबल्ली, बेलगाव या ठिकाणीसुद्धा दुपारनंतर जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी तरी दिसत आहे. आपण जर पुणे भागात जर बघितलं तर पुणे भागात पुणे, जेजुरी, बारामती, दौंड, फलटण, सासवड, वाई या ठिकाणीसुद्धा, लवासा या ठिकाणीसुद्धा पाऊस दुपारनंतर होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. आणि तसेच अहिल्यानगरचा काही भागामध्ये बघितलं तर राळेगाव, खाडा, शिरूर, अकलूट, पारनेर तसेच मा भालवानी, सुरेगाव, सुपेस तसेच शिरूर, मात, पारेगाव, सुद्रिक, श्रीगोंदा, बिटुकवाडी, बोरी या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपारनंतर ढगाळ असणार आहे आणि काही ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा पाऊससुद्धा त्या ठिकाणी पडताना दिसणार आहे. मात्र राहुरी, घोडेगाव, भगूर, पैठण, गंगापूर, वैजापूर, कोपरगाव, श्रीरामपूर या ठिकाणी मात्र संगमनेर या ठिकाणी मात्र दुपारनंतर वातावरण हे पूर्ण ढगाळ असणार आहे. मात्र त्या ठिकाणी पाऊस एकदम थोडा किंवा काही ठिकाणी पडणारसुद्धा नाही. तर मनमाड, येवला, चाळीसगाव, सटाणा या ठिकाणीसुद्धा पाऊस हा दुपारनंतर कमी स्वरूपाचा एकदम, तर काही ठिकाणी फक्त वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला वारे वाहताना दिसणार आहे. तुम्ही जर बघितलं की अंमळनेर, पारोळा, एरोंडा, जळगाव, भुसावळ, जामनेर तसेच रावर, चोपडा या ठिकाणी मात्र दुपारनंतर मुसळधार पाऊस होण्याचा दाट आपल्याला अंदाज दिसत आहे. मलकापूर वगैरे त्या ठिकाणीसुद्धा पाऊस हा दुपारनंतर पडण्याचा दाट अंदाज दिसत आहे. तसेच जळगाव, जामोद, मोटाला, मलकापूर या ठिकाणीसुद्धा, अजंठा या ठिकाणीसुद्धा पाऊस दुपारनंतर जोरदार होण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. आपण हे वातावरण जर बघितलं की संध्याकाळी चार, सहा, आठ, नऊ, दहा अशा किती फरक पडतो, तर संध्याकाळी आपण जर बघितलं तर हा पाऊस पूर्णतः प्रत्येक ठिकाणी म्हणजे बहुतेक बहुतेक भागामध्ये हा पाऊस फक्त वातावरण ढगाळ असणार आहे. मात्र कोणताही त्या ठिकाणी रात्रीच्या सुमारास पाऊस पडणार नाही. पंढरपूर, सोलापूर तसेच बारामती, इंदापूर, दौंड, जेजुरी, करमाळा, जामखेड, पेठ, लातूर, कालीस, परळी, अहमदापूर, उदगीर तसेच बिदर, सोलापूर या ठिकाणी पाऊस हा नसणार आहे. फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे. मात्र पणजी, सिरसी, रत्नागिरी, कोकण किनारपट्टी म्हणतो आपण त्याला, दापोली, मुंबई या ठिकाणी मात्र संध्याकाळच्या सुमारासुद्धा पाऊस आपल्याला कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पडताना दिसणार आहे. मात्र नाशिकच्या काही भागामध्ये जर बघितलं तर नाशिकच्या ठिकाणी नाशिक, इगतपुरी, त्र्यंबक या ठिकाणी थोडासा पाऊस पडण्याचा दाट अंदाज आहे. मात्र मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, परोळा, धुळे, साक्री, नंदुरबार, नवापूर, साक्री, जळगाव, बऱ्हाणपूर, खामगाव, सिल्लोड, चिखली, लोणार, जालना, संभाजीनगर, वैजापूर, संगमनेर, पैठण या ठिकाणी मात्र हा पाऊस नसणार आहे. फक्त वातावरण हे ढगाळ असणार आहे आणि पाऊस नसल्यामुळं फक्त वारे तिथे वाहण्याची दाट शक्यता आपल्याला दिसत आहे मित्रांनो. तर ही बघितली आपण रात्रीची उशिरापर्यंतची अपडेट. उद्या आपण परत बघणार आहोत सकाळच्या सोमवारी की तेवीस तारखेला वातावरण कसे असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.